नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी ज्यांच्या पतीचे किंवा वडिलांचे निधन झालेले आहे त्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी नवीन ऑप्शन आपल्या लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर लाईव्ह अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी ज्यांच्या पतीचे आणि वडिलांचे निधन झालेलं आहे व ज्यांचं ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करत असताना या अगोदर चुका झालेल्या आहेत त्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा एडिट म्हणून ऑप्शन देण्यात येतो आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी आपण लाईव्ह जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे जसं की लाडकी बहीण योजनेची जी नवीन अपडेट आलेली आहे साईटवरती तेच आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, बरेच जणांचे प्रश्न होते की आमचं ई के वाय सी या ठिकाणी स्थगित आहे म्हणजे थांबलेलं आहे, तर त्यांच्यासाठी ज्यांनी केलेलं नाही त्यांच्यासाठी बघा Ladki Bahin E K Y C link या ठिकाणी बघा Ladki Bahin dot Maharashtra dot government dot dot in हे आपलं या ठिकाणी संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळाला आपल्याला भेट द्यावं लागणार आहे. बघा, तुमच्यासमोर मी या ठिकाणी ॲप ओपन करत आहे करीत आहे. पाहू शकता लाडकी बहीण योजनेचा ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपल्याला साईट ओपन झालेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने फ्रंट पेज असतोय, सगळ्यांना माहीतच आहे. परंतु याच्यामध्ये नवीन काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बरेच जणांना बरेच जणांचे ई के वाय सी झालेले आहेत, काही जणांचे चुकून या ठिकाणी या ठिकाणी चुकून एडिट झालेलं गेलेलं आहे, तशांसाठी देखील या ठिकाणी नोट दिलं गेलेलं आहे. पुन्हा एकदा अशाही महिलांसाठी एकतीस तारखेपर्यंत पुन्हा संधी दिलं गेलं आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी हा जो ई के वाय सी प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्यांकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे ई के वाय सी करताना चुका झाल्या असल्यास किंवा किंवा वडील पती हयात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची ई के वाय सी प्रक्रिया किंवा अद्याप ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही अशांसाठी येथे क्लिक करावं लागणार आहे. खाली तुम्हाला नोट देखील दिलं गेलेलं आहे, वाचा एकदा. ही एक वेळ सुधारणा करण्याची अंतिम संधी म्हणजे वन टाइम एडिट ऑप्शन असून हा पर्याय दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. पाहू शकता हा वन टाइम पासवर्ड म्हणजे एकूणच वन टाइम एडिट ऑप्शन आलेला आहे, तेही एकतीस तारखेपर्यंत नोट वाचा. पुन्हा एकदा आपल्याला येथे क्लिक करावा लागणार आहे.
ज्यांची ई के वाय सी अद्याप पूर्ण झालेली नाही व ज्यांच्या चुका झालेल्या आहेत ते दुरुस्त करण्यासाठी व ज्यांना पडील वडील किंवा पती नाहीत अशांसाठी इथं पुनश्चच एकदा आपल्या सरकारने आपल्या लाडक्या बहिणींना एक सुवर्ण संधी असं म्हटलं तरी काही हरकत नाही, एक संधी या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. जसं की त्या पात्र लाभार्थी महिलेला महिन्याचे पंधराशे रुपये तिच्या खात्यात जमा व्हावा असा या मागचा हेतू आहे. म्हणून या ठिकाणी बरेच काही नवीन एडिट ऑप्शन आलेले आहेत. बऱ्याच महिला जसं की लाभ घेत होते ती ई के वाय सी करण्यासाठी घाबरत होते, म्हणजे आमच्या चुका झालेल्या आहेत, तसंच या ठिकाणी डन झालेलं आहे, एडिट ऑप्शन येणार का नाही मॅडम, असे बरेच जणांचे प्रश्न होते, कमेंट होते. ज्या विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी देखील ही सुवर्ण संधी आहे. जसे की खूप टेन्शनमध्ये, एक स्ट्रेसमध्ये त्या महिला होत्या, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. पाहू शकता लाडकी बहीण योजना येथे क्लिक करा म्हटल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नेहमीप्रमाणे लाभार्थ्यांचा आधार क्रमांक, कॅप्चा कोड घालून या ठिकाणी मी सहमत आहे आणि ओ टी पी पाठवा अशा पद्धतीने खूप सोपं आणि साधं प्रोसेस आपल्याला करावायचा आहे. आपल्या मोबाईलमध्ये देखील ई के वाय सी प्रक्रिया आपल्याला लगेच या ठिकाणी सध्या साईट देखील सुरळीत चालत आहे. सुरुवातीला साईटबाबत बऱ्याच तक्रारी होत्या, तरी या ठिकाणी साईट चालू झालेला आहे. बघा, या सर्व महिलांना एकच विनंती आहे, जास्तीत जास्त ज्या काही महिला ई के वाय सी केलेली नाही त्यांनी आपापल्या मोबाईलमध्ये आत्ता सांगितल्याप्रमाणे त्या संकेतस्थळाला भेट द्या आणि तुमचं स्वतःचं ज्यांची ई के वाय सी करायची आहे त्यांचे आधार नंबर घाला. ओ टी पी तुमच्या मोबाईलला आधार जे संलग्न असलेल्या मोबाईलला येतोय तो ओ टी पी घाला आणि व्यवस्थित दोन तीन प्रश्नांची उत्तरं, जसं की विवाहित, अविवाहित, घटस्फोटित अशा पद्धतीने तुम्हाला पर्याय पर्याय निवडून, जात निवडून व इतर तुमच्या सरकारी खात्यामध्ये कोणी सदस्य आहेत का असा प्रश्न विचारतोय. साधं सोपं प्रश्न आहे, त्या प्रश्नांची उत्तरं देऊन सबमिट या बटनावरती आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन अपडेट पाहिजे असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.